छानपैकी सुवासनीचं पहा जेवायला किती सुंदर भजे, पापड, पोळी, आमटी, कढी.
चांदीच्या ताटावर काढली सुंदर नक्षी, प्रमोदराव माझ्या आकाशातील सुंदर स्वच्छंद पक्षी.
स्वच्छंद सुंदर कसे तरी पक्षी झाले का बाई?
आठवलं नाही मला, स्वच्छंद म्हणायचं.
चलती है गाड़ी, निकलता है धूर, शिवदास के हाथ में गुलाब का फूल.
उखाना मुझे नहीं आता, पति का नाम.
नाम तो बोलो.
नाम तो मुकेश नाम है ना.
इनके पति का नाम मुकेश है, आया समझ में? ही तुझी बहीण आणि
ही माझी मम्मी. बहुत सुंदर है.
घर की मालकीन भी सुंदर आहे. अभिनंदन, अभिनंदन, जोडीचे अभिनंदन.
नात्याला कोणाची नजर लागू नये.
नाही लागली तरी आपण त्यांना काळा चष्मा लावू. वाढती लोक हा तेच करायले.
हाय, हॅलो, नमस्कार. Police Jodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि आज आलेलो आहे गृहप्रवेश पूजा माझ्या मैत्रिणीची झालेली आहे, दीपालीची, आणि आमच्या गल्लीतच राहतात त्यांनी आणि खूप सुंदर असं तिने घर बांधलेलं. काल गृहप्रवेश पूजा झाली आणि आज तिच्याकडं सुवासनी म्हणजेच सवासनी घालतोत ना आपण, तर तशा 7 सवासनी घालणार आहे ती. पूजाचा काल म्हणजे आज घातली तिने, काल गृहप्रवेश पूजा करून आज सुवासनीला, तर त्यासाठी आम्ही आलेलो. तर गृहप्रवेश पूजा, फुल न फुलाची पाकळी काहीतरी तिला गिफ्ट द्यायचंच असतं, तर सुंदर असा तिला मी सेट दिलेला आहे. तर त्याच्यानंतर <laughs> तिची स्माईल गोड आहे आणि स्वभाव पण खरंच खूप छान आहे, म्हणजे बोलायला चांगली आहे. आणि मला तरी वाटते माझ्या जेवढ्याही मैत्रिणी होतात आणि जेही माझ्या जवळचे लोक असतात ते खरंच मनमिळाऊ आणि खूप म्हणजे चांगल्या विचाराचे आणि विशेष प्रसन्न राहणारेच असतात, आनंदी. आणि आजचा व्हिडिओ पाहूया सर्वांच्या आवाजातला आणि उखाणे पण ऐका.
लय हसलं सगळ्यांना हसून ठेवती.
सोनू का डायरेक्ट. काय म्हणले भाऊजी, एकदा नाव घ्या. काय म्हणलं तिला आवाज काय दिला? तो पण नाव आहे काय? मग येत नाही कसं नाही येणार बाबा, यावं तर लागेलच ना.
भाऊ कुठे आमचे शिवा?
पोलीस स्टेशनलाच आहे.
तुमच्या ह्याच्यात भजे राहिले वाढायचे बघा.
तुम्ही विसरून गेला, जाऊ द्या आम्हाला.
तुम्ही तरी फोन केला का माझ्या बहीण भाऊ जाईल तरी केला म्हणा.
तेच म्हणा, भाऊ विसरत असते ग, भाऊ जाईल त्याच्यामुळे प्रेमाने वागावं लागते. मस्त छानपैकी सुवासनीचं पहा जेवायला किती सुंदर भजे, पापड, पोळी, आमटी, कढी, दूध.
आले.
आ? ए, काकूकडून चालू कर उखाणा.
सगळेच एकांना बसून द्या.
सर्वांना झालंय, उखाणा घ्यायचा तिकडं. चला चालू करा काकू.
सोनारानं घडवलं, लक्ष्मणरावांचं नाव घेते.
हो, त्यांना नंतर वाढते पप्पा.
अहो ऐकायलाच नाही आलं एकदा बस बरं.
जोरात.
ते अजून रिपीट होईल ना त्याच्यामध्ये.
काय होत आहे झालं तर? हा.
आम्हाला हसतील बाई.
नाही नाही नाही.
बस.
सोन्याचं मंगळसूत्र सोनाराने घडवलं, लक्ष्मणरावांचं नाव घेते, सवासणीनं घडवलं.
छान छान, चला ताई.
माझ्या बहिणीला.
बस झालं, बस झालं.
सत्यनारायणच्या पूजेले हार घालते वाकून, नितीनचं नाव घेते सवासणी समोर बसून.
नाही, कसं तरी जोडलं बघा. हा, घ्या लवकर.
नाही काकू, नाही.
मुलीला आईनं नाव घेऊन.
नाही.
अहो, तसं नाही,
तुम्ही सवासणी
सवासणीला नाव घ्यावंच लागतं.
घ्या, घ्या.
घ्यावं लागतंय हो. ओ, चला घ्या ताई तुम्ही जरूर. तेच आठवते घ्या.
पाणी घ्यावं पटकन.
महादेवाच्या पिंडीवर विठ्ठलरावांचं नाव घेते, तुमच्या सर्वांचं मान राखून.
मान राखला पाहिजे. हा चला घ्या.
चांदीच्या ताटावर काढली सुंदर नक्षी, प्रमोदराव माझ्या आकाशातील सुंदर स्वच्छंद पक्षी.
स्वच्छंद सुंदर कसे तरी पक्षी झाले का बाई?
आठवलं नाही मला, स्वच्छंद म्हणायचं.
चला सिंधू वहिनी घ्या नाव.
राणी उच्च विचारसरणी गणेशरावांच्या जीवनासाठी केली सौभाग्याची उभारणी.
अरे वा वा वा, छान. घर मालकीन या, नाव घ्या चला. यांचं झालेलं सुंदर असं खाली बस अगोदर. हा छान सुंदर असं नाव घे. सुंदर अशा घरामध्ये.
काय घेऊ?
आता नवऱ्याचं नाव घे, काय घेऊ?
सुचवा की काहीतरी.
सुचून घे ना तुला.
महादेवाची पिंड.
महादेवाच्या पिंडीला बेल वाहते वाकून. विष्णुरावाचं नाव घेते, तुमचा मान राखून.
ए, झालं ते रिपीट नाही, तसं नाही, बरोबर नाही. चल चल, कॉपी करायची नाही. हा?
नावात बदल आहे.
काय राव, हं? चला आता. कोण राहिलं? मी राहिले का? विसरून गेल्या बाहेर, जाऊ द्या. घेऊ. चलती है गाड़ी, निकलता है धूर, शिवदास के हाथ में गुलाब का फूल. घ्या आता, तुम्ही राहिला. हा. नाही नाही नाही, असं तरी नाव घ्या. हा, घ्याच पण लाजू नका.
चांदीची ताट सोन्याचा पराठा.
हा. हा.
नको, हे दोन दोन मला ऍडजस्ट होणार नाही.
हा, छान घेतलं, छान. क्या है भाभी, इतने हो गए तभी और भी खाने के लिए जा जाओ वहाँ प्लेट साथ में लेके जाते भाभी. भाभी
बात
मला ते सगळ्यांनी नाव घेतले, ते नाव घ्यायचं नाही. चला, घ्या लवकर. उखाणा, उखाणा, पति का नाम.
उखाना मुझे नहीं आता, पति का नाम.
बरं, नाम तो बोलो.
नाम तो मुकेश नाम है ना.
इनके पति का नाम मुकेश है, आया समझ में? सर व्हिडिओ पाहत असला तर बघा, डायरेक्ट कोणी बाई अमोल म्हणते. चला, हो, चला. ए चिल्लर पार्टी, हाय करा. जाऊ द्या, ती लहान आहे. मनपसंत कलर भेटणार नाही, पिसाचा नाही भेटणार, डोक्यावर कलर नाही घेतला.
मग तुला कोणता आवडला तो सांगून टाक आधीच.
नाही, ह्या महिन्यात डोक्यावर कोण पदर घ्यायचं ते सांगा. कळलं का?
जाग्यावर बसायचं, जागेवर हात धुवायचं.
काय धुवावं लागतं?
ते पाटा पाटा मांडल्यावर उठती काय नाही मग जेवण.
चालेल सर, मी येऊ का तुम्ही?
हो हो.
काय एसटीचं?
नाही, नाही, फास्ट राहायची का?
दोनच राहिले आता, तसं उठून जाऊ नको. कर लवकर लवकर लवकर.
थांब थांब थांब.
हा.
तिकडं
थांबते 5 मिनिटं, 2-3 मिनिट, 2.
दोघीच लावा राहिले आता, तसं जाऊ नको. त्यांना
बरोबर.
लावायला जास्त घेऊ मग.
घोंगड घे पूर्ण, घोंगड घे.
तूच घेतला नाही मला सांगते.
माझं दत्त मी
घर मालकी.
घर मालकीण केळी हातात दे म्हणली ना.
त्याच्यावर जाऊ नको ग, ते ठेव बाजूला. हा, आता दे.
बाई लय बेजार करायला डॅडी. पाय पडू दे बाई, रुसल परत.
असे जोड घाते आम्हाला, आम्ही लहान आहे तुझ्यापेक्षा.
बरोबर काका
तुझ्या पडू का तू, आम्ही लहान आहेत पण. नाही, तुझा अक्का मोठी आहेस. लावलं होतं कशी काय अजून पलीकडे.
चल
हा.
देवघर.
अगं थांब ना, किचन तर पाहू दे अगोदर पूर्ण. वाव, सुंदर, छान.
बघ जेवायचं बघ. जेव काय
वरती लाईट, मस्त.
जेवण दाखव.
स्वयंपाक, आमटी, कढी, भात, पुरणाच्या पोळ्या, पापड, भजे, ते ताटात दाखवले मी.
पापड,
आणि हे देवघरासाठी इथं जागा सोडलेली आहे ना, छान असं देवघर. म्हणजे अजून फर्निचर राहिलेलं आहे तिचं, पण खूप सुंदर आहे बघा.
बेडरूम लेकरांची,
ही बच्चे कंपनीची बेडरूम, इकडं साईडला गॅलरी सोडली मोकळी, काम राहिलेलं आहे थोडं. हो. दोन रूम, एक बेडरूम इकडं,
वॉशिंग एरिया, ही एक मास्टर बेडरूम. ही माझी मैत्रीण प्रिया.
मास्टर बेडरूम. ही तुझी मैत्रीण. अरे बापरे, इकडं अटॅच आहे ना.
रात्री तिला फोन नव्हता केला तर बोलले नाही तर रुसली होती.
हा हा
आणि ही शिल्पा आमची मैत्रीण नाही, माझ्या बाबूची मॅडम, माझ्या बाबूची मॅडम.
मागे बघायला गेला तरी टाकत होता.
हा हा
आणि ही माझी भाऊजाई म्हणावं लागेल हिला का बहीण म्हणू.
दोन्हीकडे बी नाते, तू दोन्हीकडे जोडतीस. चल सिंधुबाईने हसायला.
वरी वरी कर वरी चलो. हे बघा, ही आधीच आम्हाला लोक म्हणतात तुम्ही दोघी नाही सोबत राहतात, आता आम्हाला कमी करावं लागेल सर.
बाय. का म्हणजे घर झाले म्हणजे काय कमी करते काय राहणार?
हो बाई, हा माझा बच्चू.
आपण यांना पाहिलं का?
नाही,
आणि हे हा तुझा, हा ही तुझी बहीण आणि
ही माझी मम्मी
या भाभी आहे, आपल्या गल्लीच्या भाभी.
भाभी. आणि आमचा हॉल असा.
हॉल छान आहे बघ, मस्त. घर पण सुंदर आहे. आणि घराबद्दल तुझे माहिती का?
घर की मालकिन भी बहुत सुंदर है.
घर की मालकीन भी सुंदर आहे. अभिनंदन, अभिनंदन, जोडीचे अभिनंदन.
आणि आमच्या ननदबाईला बघा, रुसतील नाही तर.
नाही, आपण
माझ्यावर रुसलं तर अवघड होईल, गल्लीत राहायचंच काम
नाही बाई, नाही रुसत नाही, काही नाही. नणंद भाऊजाईचं नातं चांगलं आहे आपलं.
खरंच आमच्या अशा गोड नात्याला कोणाची नजर लागू नये.
नाही लागली तरी आपण त्यांना काळा चष्मा लावू. चला, येतो मग, बाय.
असं सुंदर असं घर. त्याच्यानंतर साहेब आले जेवण करण्यासाठी आणि हे साहेबाचे मित्र. आणि व्हिडिओ आजचा आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.